जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही आपली थंबनेल पाहिली असेलच. ही थंबनेल 100% खरी आहे आणि गल्लीचं राजकारण 100% दिल्लीत जाणार. कारण मंगेश भाऊ साबळे यांनी जेव्हा खासदारकीचा फॉर्म भरला होता तर बऱ्याच जणांनी अशी अफवा पसरली होती की मंगेश भाऊ साबळे यांना कुणीतरी पैसे दिले, हा मॅनेज माणूस आहे. पण तसं काही नाही. सर्वसामान्य प्रश्नासाठी, जनतेच्या न्याय हक्कासाठी या माणसाने फॉर्म भरला आणि मंगेश भाऊ साबळे यांना जनतेचा एवढा प्रतिसाद भेटू लागला तर काही जणांची पायाखालची वाळू सरकली, म्हणून या माणसाला बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. मला सांगा, जेव्हा एखाद्या आमदाराचा शेंबडं पोरगं फॉर्म भरतं तर आपल्याला चांगलं वाटतं, पण शेतकऱ्याच्या पोरानं फॉर्म भरला तर आपल्याला चांगलं का वाटत नाही? आपल्या पोटात दुखतं का? मंगेश भाऊ साबळे यांनी सर्वसामान्य माणसासाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावून कित्येक आंदोलने केली आणि हे आंदोलन यशस्वी सुद्धा करून दाखवले. आणि आपण ज्या प्रतिनिधींना निवडून दिलं त्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या नावाखाली फक्त त्यांची पोळी भाजून घेतली आणि यांनी शेतकऱ्यांना फक्त दिली गोळी आणि त्यांची राजकीय भाजून घेतली पोळी. म्हणून शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती, या अशा ढोंगी लोकांची ओळखायला शिका खेळी आणि या लोकांच्या भूलथापाला अजिबात पडता कामा नये बळी. मंगेश भाऊ साबळे हे नेतृत्व एकदम दिलदार आहे. आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न, कोणते प्रश्न हा माणूस दिल्लीत 100% मांडणार. मंगेश भाऊ साबळे हे नाव पाडण्यासाठी कुणी किती ताना, पण सर्वसामान्य जनतेच्या डोक्यात फक्त एकच फीट आहे, पाना. आणि राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की आता आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करणं लागणार आहे, तर तेव्हा कुणीही पुढं आलं नाही. आपण ज्या लोकांना निवडून दिलं होतं त्यांनी रस्त्यावर पाऊल सुद्धा ठेवलं नाही आणि घरात बसून मराठा आंदोलनाची मजा पाहिली. पण हा वाघ, मंगेश भाऊ साबळे नावाचा वाघ, त्याने रस्त्यावर उतरून मनोज जरांगे पाटलांच्या शब्दाला मान ठेवला आणि भरपूर आंदोलने केली. आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आणि मनोज जरांगे पाटलावर वैयक्तिक टीका गुणरत्न सदावर्ते नावाचा जो बांग्या डोळ्याचा वकील होता तो कायम टीका करत होता. त्याचा मनात राग धरून मंगेश भाऊ साबळे या वाघाने मुंबईत जाऊन त्याच्या डायरेक्ट गाड्या फोडल्या होत्या. हा पाहिजे, असा माणूस पाहिजे, संघर्ष योद्धा पाहिजे. म्हणून येणाऱ्या 13 तारखेला कोणाच्या भूलथापाला बळी न पडता, म्हणून येणाऱ्या 13 तारखेला गल्लीचं राजकारण दिल्लीत जायचं असेल तर मंगेश भाऊ साबळे यांच्या पाना निशाणीला बटन दाबून मंगेश भाऊ साबळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. जनतेचा बाणा, सर्वसामान्य जनतेचा बाणा, फक्त आपला पाना. धन्यवाद. शेतकऱ्याच्या पोराला गुलाल लागला पाहिजे. धन्यवाद.